गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आपण प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. चोवीस जो जुलैमध्ये दोन हजार सात जुलैला जो पेपर झाला, पेपर एकची हिंदीची प्रश्नपत्रिका आहेत. आता बॅच जॉईनसाठी मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव चौतीस सहासष्ट. याच्यावर तुम्ही बॅच जॉईन करा, म्हणजे तुम्हाला हे जेवढे टॉपिक आहेत ज्याच्यावर प्रश्न आलेले ते टॉपिक फक्त ज्या मुलांनी बॅच जॉईन केलेले त्याच मुलाला भेटतात, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा, एक व्याकरणाचा प्रश्न, आधारित आधारित या शब्दामध्ये प्रत्यय प्रत्यय आता आधारित म्हणजे काय, त्याला इत हा प्रत्यय लागलेला आहे, आधारित हा प्रत्यय लागलेला आहे. आता आपण अध्यापनशास्त्राचे प्रश्न पुढे बघूया. अध्यापनशास्त्र, भाषिक दक्षता. आता प्रे प्रश्न काय म्हटलं आहे, भाषिक दक्षता शिक्षार्थियों को किसकी किसके समर्थन बनाती है. भाषिक दक्षता, शिक्षार्थी म्हणजे कोण, विद्यार्थी बरं का, नाही तर फसणार. भाषिक दक्षता शिक्षार्थी को किसकी समर्थ समर्थ बनाती है, म्हणजे भाषेसंबंधी काळजी कशाच्या समर्थ. या प्रश्नाचे दोन उत्तर होते, कारण काय होतं, भाषा ज्यावेळा आपण भाषा संबंधात ज्यावेळा दक्षता घेतो, व्याकरणिक रूप से सही और गलत अंतर क्या है, बरोबर आहे का नाही, म्हणजे एखादा शब्द चुकीचा आहे का नाही आहे हे आपण ओळखतो, हे असतं भाषिक दक्षतेचं. आणि दुसरं ऑप्शन काय म्हटलं, भले ही व्याकरण रूप से सही ना हो पर परवाही के साथ बोलने की दक्षता. पण असं आता भाषिक दक्षता जर म्हटलं आणि जर व्याकरणाच्या नियमाप्रमाणे तो तो जर शब्द बरोबर नाही तरी तुम्ही बोलत आहेत तर भाषिक दक्षता झाली का, अजिबात नाही. म्हणजे काय झालं, हे ऑप्शन कटलं. त्याच्यानंतर काय तिसरं ऑप्शन काय म्हटलं, ये जानना की दक्षता की कैसे और का भाषा उचित प्रयोग करना है. म्हणजे भाषिक दक्षता याचा अर्थ दू काय होतो का तुम्ही कुठल्या ठिकाणी कशा प्रकारे शब्द प्रयोग करणार हे पण भाषिक दक्षता. म्हणजे हे दोन उत्तर दिलेले होतं सी टेटने. आणि चौथा ऑप्शन काय होतं, अधिक से अधिक इंग्रजी का प्रयोग करणार, असं असतं का भाषिक दक्षतेचं, अजिबात नाही. हे दोन उत्तर दिलेले होते. एन सी आर टीने जे फायनल आन्सर की आली होती याच्यामध्ये पण दोन उत्तरं होते. आता प्रश्न प्रश्न जेवढे समजून घेणार तेवढाच तुम्हाला फायदा होईल. प्राथमिक स्तर पर एक अध्यापक को विद्यार्थियों को रंग करने और चित्रकरण रंग करने और चित्रकरण करने के लिए प्रोत्साहित करती है, ये किस तरह से मदद करेगा. म्हणजे मराठीमध्ये जर प्रश्न समजून घ्यायला तर प्रा प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांना शिक्षक काय करतो आणि शिक शिक्ष शिक्षक काय करतो, विद्यार्थ्यांना रंग भरायला लावतो आणि चित्र काढायला लावतो. तर याच्याने काय मदत होईल, कशाला मदत होईल. आता काय म्हटलंय पहिलं ऑप्शन, कक्षा में चुप्पी बनाने के लिए, म्हणजे मुलं शांत बसतील यासाठी होईल का, अजिबात नाही. विद्यार्थियों को मनोरंजन करने के लिए, आता विद्यार्थ्यांना मनोरंजन होईल का, तर अजिबात नाही. अध्यापक को विश्राम देने के लिए, म्हणजे मी आता शिक्षक आहे, तुम्हाला काम लावून देतो चित्र काढायचं, मला विश्रांती घ्यायची, यासाठी करणार का, तर अजिबात नाही. तर चित्र भरण्याचं कौशल्य, चित्र रंग भरणे किंवा चित्र काढणे हे कौशल्य का करतात का विला मुलांचं काय सूक्ष्म गामक जे कौशल्य असतात, गत्यात्मक कौशल्य म्हणतात, यांचा काय झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. म्हणजे लहान मुलं आहे त्याला जर तुम्ही रंग भरायला लावले तर त्याचा ब्रश पकडेल, केश पेन असेल ते पकडेल. त्याच्यामुळे काय होईल? पेन पकडण्याची कला चा त्याच्यामध्ये डेव्हलप होईल. म्हणजे सूक्ष्म गोष्टी पकडण्याची सवय त्याला लागेल. म्हणजे काय होईल? सूक्ष्म कौशल्यांचा विकास होईल. प्रश्न बघा, एकदम सोपे प्रश्न असतात. बच्चे प्रभावशाली तरीके से सीखते. आता प्रभावशाली तरीके से मुलं केव्हा शिकतात? पहिला ऑप्शन काय म्हटले? उन्हें भाषा निपुण अध्यापक मिले. म्हणजे एकदम चांगला अध्यापक मिळाला, एकदम शुद्ध भाषा बोलणारा असेल तर ते मुलं चांगलं शिकतील का? तसं अजिबात नाही आहे. उन्हें रोका जाय, त्यांना जर तुम्ही थांबवलं, रोका जाय म्हणजे काय? मी म्हणतोय ना, माझंच म्हणणं ऐका, तुम्ही म्हणू नका, असं जर केलं तर शिक ते त्याच्याने पण ते चांगले शिकणार नाही. अच्छी पाठ्यपुस्तक मिले. आता काहींनी उत्तर काय करून आले होते? अच्छी पाठ्यपुस्तक मिले. आता जर तुम्ही त्यांना पाठ्यपुस्तक दिलं, पण जर तुम्ही याच्या मग असे जे प्रश्न असतात ना ते तुम्हाला फसवतात का? का या वेळा असं लक्षात ठेवायचं का या प्रश्नांमधून एक ऑप्शन जर आपण काढून टाकलं तर या बाकीच्याला किंमत उरणार नाही. आता बाकीच्याला किंमत कशी उरणार नाही? आता बघा, जर मुलांना तुम्ही प्रोत्साहन दिलं नाही, काय दिलं नाही? प्रोत्साहन दिलं नाही. चांगला शिक्षक देऊन उपयोग नाही, चांगले पुस्तकं देऊ देऊन उपयोग आहे का? अजिबात उपयोग नाही. कारण जर तुम्ही जर त्यांना शाबासकी दिली नाही, प्रोत्साहन, वा खूप चांगलं आहे. जर आता हा भाषा निपुण शिक्षक आहे आणि याने जर म्हटलं नाही नाही तुमची भाषा बरोबर नाही, म्हणजे काय प्रोत्साहन दिलं का? म्हणजे विद्यार्थी शिकणार नाही. रोका जे आहे तर ते निगेटिव्हच आहे. आणि उन्हें अच्छी पाठ्य, आता तुम्ही खूप चांगले शिक्षक आहेत म्हणून चांगले पाठ्यपुस्तक घेऊन आले आणि नंतरून तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं नाही, हे आता वाचून झालं ना परत ठेवून द्या, परत वाचायचं, म्हणजे जोपर्यंत तुम्ही प्रोत्साहन देणार नाही तोपर्यंत काय करतात विद्यार्थी चांगलं शिकणार नाही. कळालं आता? आता प्रश्न काय म्हटलंय बघा, एक अध्यापिका अपनी कक्षा में समूह चर्चा और सहपाठी, बघा समूह चर्चा और सहपाठी अंतर्क्रिया को महत्व देती है और विद्यार्थियों की सही वर्तनी या उच्चारण गलतियों पर बहुत अधिक ध्यान नहीं देती. म्हणजे काय, विद्यार्थ्यांच्या ज्या चुका आहेत, बरोबर आहे का नाही, ज्या वेळा ते एकमेकाशी बोलतात त्यांच्या चुकांकडे लक्ष देत नाही व कक्षा में किस उपागम का प्रयोग कर रहे. म्हणजे विद्यार्थ्यांना काय करायचे, फक्त त्यांचे विचार मांडू द्यायचे, आंतरक्रिया होऊ द्यायच्या, आंतरक्रिया को महत्व देते. आणि काय म्हणजे काय, विद्यार्थ्यांना रचनावादी करते. काय करते? रचनावादी करते. काय करते? रचनावादी. म्हणजे विद्यार्थी कसे झाले पाहिजे? रचनावादी झाले पाहिजे. कारण विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कल्पना त्यांनी मांडल्या पाहिजे. रचनावादी, रचनावादी महत्त्व, आंतरक्रिया, सहपाठी चर्चा करून त्या रचनावादी विचार मांडा. आता प्रश्न बघा एकशे चाळीसावा, आपने महसूस किया कि पाठ में प्रयुक्त भाषा, पाठ में प्रयुक्त भाषा आपके शिक्षार्थियों के लिए बहुत कठीण है. शिक्षार्थी म्हणजे कोण? विद्यार्थी. हां, आपने महसूस किया म्हणजे शिक्षकाला काय वाटलं का आपल्या पाठामध्ये जी भाषा आलेली ती खूप कठीण आहे. आप भाषा को कुछ सरल कुछ सरल करते हैं और शिक्षार्थियों की आवश्यकतानुसार परिवर्तन करते हैं, तो आप आप ये कृत्य क्या कहलाता है? म्हणजे तुम्ही एक शिक्षक आहेत आणि तुम्हाला वाटतं का हा या पाठामध्ये भाषा खूप कठीण आहे, मग तुम्ही काय केलं, त्या भाषेमध्ये थोडं परिवर्तन केलं, हां, आवश्यकतेनुसार काय केलं, बदल केलं. तर काय केलं तुम्ही? अंगीकारणा, मूल्यांकन केलं का? अजिबात नाही. समीक्षा केली का? अजिबात नाही. काय अनुकूलन केलं? अनुकूलन म्हणजे त्यांच्या गरजेनुसार गरजेनुसार तुम्ही भाषा वापरली म्हणजे काय? अनुकूलन करणं. आता प्रश्न बघा राजूवर. काय राजू, हे राजू असेल काय असेल याच्याशी काही घेणं नाही, कारण तुम्हाला फसवण्यासाठी इथे मुलींचे नावं भरपूर देतात. हां, आज राजू विद्यालय जा रहा है इसलिए बहुत खुश है. हाँ, अपने परिवार का वो पहला व्यक्ति है जो विद्यालय जा रहा है. उसके परिवार में परिवार में इस इसके पहले कोई कोई भी नहीं. म्हणजे काय, तो राजू नावाचा पोरगा आहे, तो विद्यालय जातोय, तो काय परिवाराचा पहिला व्यक्ती आहे. परिवाराचा पहिला व्यक्ती का जो शाळेत जातोय. यहाँ तक की उसके अभिभावक कभी विद्यालय. अभिभावक म्हणजे कोण? आता अभिभावक म्हणजे कोण? त्याचे पालक. अभिभावक कोणाला म्हटलं जातं? पालक. शाळेत गेलेलं नाही. राजू को किस शिक्षार्थी के रूप में देख में मानेंगे? आता बघा, आता तुम्हाला इथे प्रश्न तर सांगून गेला का त्याच्या घरात कोणीच शाळेत गेलं नाही, पहिला कोण जातोय? तोच जातोय. मग अल्पसंख्याक असेल का तो? हां, अजिबात नाही. द्वितीय पिढीचा असेल का? अजिबात नाही. तो काय प्रथम पिढीचा, कारण पहिलाच विद्यार्थी तो जातोय ना, म्हणजे काय प्रथम पिढीचा विद्यार्थी तो आहे, कारण पहिला तोच शाळेत जातोय ना. आता बघा टॉप डाऊन आणि बॉटम अप याच्यावर प्रश्न आलेला आहे. टॉप डाऊन आणि बॉटम अप तुम्हाला कन्सेप्ट वाचल्याशिवाय काहीच समजणार नाही, त्याच्यामुळे क्लास लावल्यावरच तुम्हाला या कन्सेप्ट मिळतात. अध्यापक की दुनिया बघा, अध्यापक की दुनिया में प्रवेश करने के बाद अनुभव किया की पाठ्यपुस्तक की शुरुआत. म्हणजे अध्यापक की दुनिया में प्रवेश करने के बाद म्हणजे मी जेव्हा शिक्षक झालो, मराठीमध्ये काय होईल, मी जेव्हा शिक्षक झालो तेव्हा मला कळालं की पाठ्यपुस्तक की शुरुआत में शिशुगीत और चित्रकथाएं होती है. मी जेव्हा शिक्षक झालो तेव्हा मला कळालं का पुस्तकांमध्ये पहिले काय असतात, शिशुगीत असतात आणि चित्र असतात. और अंत में वर्णमाला होती है. मग आता तुम्हाला कळालं, काय कळालं, पहिले काय असतात, शिशुगीत म्हणजे काय मोठं, त्याच्यानंतर काय चित्र, त्याच्यापेक्षा छोटं, आणि शेवट काय वर्णमाला. मग या याला कोणतं म्हटलं जातं, टॉप डाऊन. टॉप म्हणजे मोठ्याकडून काय, पहिले मुलांना शिशुगीत शिकवलं, त्याच्यानंतर चित्र दाखवलं आणि वर्णमाला शिकवली. म्हणजे वरून काय येत आहे, तुम्ही खालून येत आहे. आणि जर पहिले तुम्हाला काय वर्णमाला असेल, वर्णमालानंतर चित्र आणि चित्रानंतर जर तुम्हाला काय असेल शिशुगीत शिकवलं तर काय को कोणती होईल, बॉटम अप होईल. पण आता काय आलेले आहे, पहिले शिशुगीत आलेले, म्हणजे ही पद्धत कोणती झाली, टॉप डाऊन. काय अवघड आहे का, काय टॉप डाऊन.
आता प्रश्न बघा, जब जब स्वाभाविक रूप से सीखी जाते, जब भाषा स्वाभाविक रूप से सीखी जाते. आता भाषा स्वाभाविक रूप से सीखी जाते, कोणती भाषा असते का जी स्वाभाविक रूप से सीखी जाते? हां, स्वीकृत, अधिगम. अधिगम काय असतं? स्वाभाविक असतं का? अजिबात नाही. विद्वत्ता स्वाभाविक असते का? आर्जन जी भाषा असते, भाषा आर्जन म्हणजे जी स्वाभाविकपणे आपण शिकू शकतो, लक्ष न देता स्वाभाविक पद्धतीने शिकू शिकून जातो, त्याला काय म्हटलं जातं? भाषा आर्जन असं म्हटलं जातं. कोणती भाषा शिकतो आर्जनने? मातृभाषा. कोणती भाषा शिकतो आपण? मातृभाषा शिकतो. काही अवघड आहे का प्रश्न? अजिबात नाही. म्हणजे टॉपिक माहीत आहेत म्हणून अवघड वाटत नाही बघा, नाहीतर तुम्ही म्हणाल मला टॉपिक माहीत आहेत म्हणून मला अवघड वाटत नाही, तसे ते टॉपिक तुम्हाला पण माहीत होतील क्लास लावल्यावर. प्रश्न बघा, निम्नलिखित में से किसका एक महत्वपूर्ण गुणधर्म है कि विद्यार्थियों को जोड़ों या समूह में एक साथ मिलकर समस्या समाधान पर कार्य करे. म्हणजे विद्यार्थ्यांना काय करायचं? जोडो. जोडो म्हणजे काय? एकत्रितपणे शिकवायचं, एकत्रपणे त्यांना काय करायचं? बोलायला लावायचं, संप्रेषण करायला लावायचं. कशाचं म कशाचं आहे? व्यवहारवादी उपागम अजिबात नाही, संरचनात्मक उपागम, समग्र भाषा उपागम अजिबात नाही, संप्रेषणात्मक भाषा शिक्षण. संप्रेषणात्मक भाषा शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांना काय करायला लावायचं? एकमेकाशी बोलायला लावायचं, याला म्हटलं जातं संप्रेषणात्मक भाषा शिक्षण. आता कळालं तुम्हाला संप्रेषणात्मक भाषा शिक्षण काय असतं? आता प्रश्न बघा काय आलेला आहे, प्रदूषण. म्हणजे टॉपिकवरच प्रश्न असतात, प्रश्न काही वेगळे येत नाही, तुम्हाला फक्त समजून घेणं फार गरजेचं असतं. प्रदूषण टॉपिक पर पाठ योजना तयार करते समय आपका पहिला चरण क्या होगा? म्हणजे तुम्हाला काय प्रदूषण हा टॉपिक शिकवायचा आहे, अ, पाठ योजना करायची प्रदूषण, तर सगळ्यात पहिलं चरण काय असेल? म्हणजे सगळ्यात पहिले प्रदूषण हा टॉपिक तुम्हाला शिकवायचा आहे, तर सगळ्यात पहिले तुम्ही काय कराल, काय करणार? पहिलं अ, काय म्हटलंय पहिलं प्रस्तावनासे संबंधित प्रश्न तयार करणार. आता जर तुम्हाला प्रदूषणासंबंधी काहीतरी तयार करायचे, पा पाठ योजना तयार करायची, त्याला काय साहित्य लागेल, हे लागेल, किंवा तुम्हाला प्रदूषणाबद्दल शिकवायचं आहे, तर तुम्ही काय करणार? पहिले प्रस्तावना देणार का? अजिबात नाही. शिक्षण सामग्री का चयन? अजिबात नाही. टॉप अ, टॉपिक को बार बार पढ़ना म्हणजे तो पाठ बारंबार म्हणजे घडी घडी वाचत परत परत वाचत फिरणार का? अजिबात नाही. तर तुमचा उद्देश बनाना पहिला मुद्दा असेल. उद्देश, उद्देश का म्हणजे हा टॉपिक आपल्याला का शिकवायचा आहे, प्रदूषण हा टॉपिक कशामुळे शिकवायचा आहे, नक्की कोणकोणते मुद्दे याच्यामध्ये घेतले पाहिजे, बरोबर आहे का नाही? जल प्रदूषण घेतला पाहिजे, वायू प्रदूषण, काहीतरी उद्देश ठेवल्यानुसारच. कारण काय होतं, कुठलाही आपण अभ्यासक्रम उद्देशशिवाय चालतं का? आता उद्देश, हेतू, हेतूशिवाय काही चालत नाही. हेतू आता आपण म्हणतो ना, आपण म्हणतो बघा, का रे एक तू इथे का बसलेला आहे? मुलगा काय म्हणतो, सहज बसलेलो आहे. सहज. आता मला सांगा, सहज आजपर्यंत कोणी बसलेलं आहे का? अजिबात नाही. सहज बसतो म्हणजे तो वेडा असतो, तोच व्यक्ती सहज बसू शकतो. आता समजा एखादा मुलगा एखाद्या दुकानाच्या पायरीवर बसलेला आहे, काय पायरीवर बसलेला आहे, एखादी मुलगी तिथे खिडकीमध्ये आहे, तो मुलगाला जर कोणी विचारलं का रे इथे का बरं बसला, तो काय म्हणतो, काय नाही सहज बसलेलो होतो. सहज कसं काय बसेल?
काहीतरी हेतू असल्याशिवाय माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात नाही. काय वाटतं तुम्हाला, बरोबर आहे का नाही? म्हणून काय असतं, कुठलाही टॉपिक शिकवायचा असते तर त्याला उद्देश असणे महत्त्वाचं आहे, नुसतं शिकून महत्त्वाचं नाही. तुम्ही सीटेट का पास होत, का अभ्यास करताय? शिक्षकाची नोकरी, उद्देश आहे का नाही? का पहिले तुम्ही शिक्षण सामग्री मिळवली, प्रस्तावना केली, हां, बार बार वाचला? अजिबात नाही. पहिला उद्देश काय? नोकरी मिळवणे हा उद्देश आहे म्हणून तुम्ही अभ्यास करताय. कळाला आता? प्रश्न जेवढे समजून घेणार मराठीमध्ये तेवढाच फायदा होईल. एक अध्यापक ने शिक्षार्थियों को जल एक अनुच्छेद, बघा जल पर एक अनुच्छेद लिखने के लिए का, जल पर अनुच्छेद, जल म्हणजे पाण्यावर त्यांनी काय केलं, एक पॅसेज लिहायला लावला. शिक्षार्थियों से विज्ञान और सामाजिक विज्ञान, बघा काय म्हटलंय, विज्ञान आणि सामाजिक सामाजिक विज्ञान की कक्षाओं में जो पढ़ा था, काय म्हटलेलं आहे, विद्यार्थ्यांनी कुठे वाचलेलं आहे, विज्ञानामध्ये आणि सामाजिक विज्ञानामध्ये जे वाचलेले, जो पढ़ा था उसके आधार पर चर्चा आरंभ आरंभ की और उसके बाद अनुच्छेद लिखना शुरू किया. ये किसका उदाहरण आहे? म्हणजे विद्यार्थ्याने काय केलं बघा, प्रश्न नीट समजून घ्या. तर विद्यार्थ्यांना शिक्षकाने काय सांगितलं का जल आहे, पाण्यासंबंधी काय लिहा तुम्ही, अनुच्छेद लिहा. पण त्या विद्यार्थ्यांनी काय केलं, ज्यांना ते विज्ञानामध्ये पाण्यासंबंधी माहिती होती आणि सामाजिक विज्ञानामध्ये माहिती होती, म्हणजे या दोघं विद्यार्थ्या दोघं विषयामधील जी माहिती आहे ती काय केली, मागच्या कक्षामध्ये जी झालेली होती ना, हां, जो पढ़ा था कक्षाओं में, त्याच्या आधारावर काय केले त्यांनी, चर्चा आरंभ केली, चर्चा आरंभ केली आणि त्याच्यानुसार माहिती घेतली. मग याला काय म्हटलं जातं, वैज्ञानिक भाषा म्हटलं जातं का, संप्रेषणात्मक उपागम म्हटलं जातं का, प्रयोग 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 में भाषा, याला काय म्हटलं जातं, भाषे भाषा समुच्चय पाठ्यक्रम म्हटलं जातं. भाषा समुच्चय पाठ्यक्रम म्हणजे काय, तुम्ही वेगवेगळ्या विषयाच्या भाषा एकत्र केल्या, वेगवेगळ्या विषयाच्या, विज्ञानाची भाषा, सामाजिक विज्ञानाची भाषा, भाषेचा काय केला, समूह समूह केला, बरोबर आहे का नाही? म्हणजे भाषा समूह पाठ्यक्रम याला म्हटलं जातं. आता बघा हा प्रश्न थोडा मजेदारच होता, समजला असेल तर नक्की लक्ष द्या. आपका पालन पोषण ऐसे गांव में हुआ जहाँ सभी लोग हिंदी बोलते थे, हिंदी बोलते बोलते थे. आता म्हणजे तुमचं पालन पोषण म्हणजे तुमचा जन्म, पालन पोषण म्हणजे काय, तुमचा जन्म कुठे झाला, तुम्ही जिथे हिंदी लोक बोलतात तिथे तुमचा जन्म झाला. काय झाला, जन्म कुठे झाला, म्हणजे मग हिंदी बोलताय म्हणजे काय झाली, हिंदी आर्जन झाली. बघा आजूबाजू म्हणजे जन्माच्या ठिकाणी जी भाषा शिकली जाते ती काय असते, आर्जन आहे. एवढं लक्षात आलं ठीक. और आपने ये भाषा बिना विद्यालय गई ही शिकली, म्हणजे आपण तुम्ही जी हिंदी भाषा शिकली, हिंदी भाषा कुठे शिकले, विद्यालय गेले नाही म्हणजे शाळेत गेले नाही, शाळेत गेले नाही याचा अर्थ ती भाषा काय केली तुम्ही, आर्जनच केली, बरोबर आहे की नाही, शिकली.
बाद में जब आप विद्यालय गए तो आपने अंग्रेजी, संस्कृत, हिंदी, उर्दू सीखी. अब आप अंग्रेजी भाषा प्रभाव के साथ बोलने लगे. बघा, मग आता काय झालं, नंतर तुम्ही शाळेत गेले, शाळेमध्ये तुम्ही इंग्रजी शिकले, संस्कृत शिकले, हिंदी परत शिकले का? तुम्ही इथे पण हिंदी शिकलेले होते अर्जनमध्ये आणि उर्दू पण शिकले. अब आप अंग्रेजी में भाषा प्रभाव के साथ बोलने लगे. अब आपकी प्रथम भाषा कौन सी है? आता इथे काय म्हटलेलं बघा, प्रश्न किती फिरवलेला आहे का. पहिले आता जन्म कुठे झाला त्याचा? हिंदी परिसरात. म्हणजे पहिली भाषा कोणती झाली त्याची? हिंदीच झाली ना. पहिली भाषा कोणती? हिंदी. तो नंतरून काय शिकला? इंग्रजी शिकला, उर्दू शिकला, संस्कृत शिकला, बरोबर आहे की नाही? पण पहिली भाषा विचारली, पहिली भाषा कोणती? इंग्रजी प्रभाव के साथ बोलने लगा, पण पहिली भाषा कोण? हिंदी. बघा, प्रश्न फिरवलेला होता, प्रश्न नीट समजून घ्या. आता प्रश्न एकशे अठ्ठेचाळीस. एक अध्यापक अपनी अपनी कक्षा में वास्तविक बघा वास्तविक वस्तुएं जैसी छतरी, बरसात पेपर, आ, आ, बरसाती पेच पेचकस आदी लाते. म्हणजे बघा, आत ज्या वेळा तुम्हाला असा प्रश्न येईल एवढं लक्षात ठेवायचं, ज्या वेळा शिक्षक वास्तविक वस्तू म्हटलं जाईल, वास्तविक वस्तू म्हणजे खऱ्याखुऱ्या वस्तू, त्या ठिकाणी त्याचं उत्तर काय असतं? रिएलिया. वास्तविक वस्तू याला रिएलिया म्हटलं, खऱ्याखुऱ्या वस्तू पण मराठीमध्ये येतं. ज्या वेळा शिक्षक, मग तुम्हाला प्रश्न येतो, शिक्षिका वर्गात अध्यापन करताना लाटणे चमचा, खऱ्या लाटणे चमच्यासारख्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू आणते. दैनंदिन जीवनाच्या म्हणजे खऱ्या वस्तू आणते. तर या वस्तूंना काय म्हटलं जातं? काय म्हटलं काय म्हणतील? शैक्षणिक उपकरण म्हटलं जातं यदला, पण अजिबात नाही. यांना काय म्हणतात? रेलिया. रेलिया म्हणजे खऱ्याखुऱ्या वस्तू. म्हणजे शिक्षकाला छत्री काय आणून, म्हणजे बरसाती छत्री म्हणजे छत्री काय आहे ती विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव, म्हणजे काय दिलं? प्रत्यक्ष अनुभव दिलं. कोणती वस्तू आहे ती खरी वस्तू आहे. शैक्षणिक उपक्रम आहे का तो? अजिबात नाही. खऱ्याखुऱ्या वस्तू याला रेलिया असं म्हटलं जातं. हे प्रश्न बघा, हे प्रश्न पण जेवढे समजून घेणार तेवढेच तुम्हाला फायदेशीर असतात. आता प्रश्न काय म्हटला एकशे एकोणपन्नासवा, अपनी कक्षा में काल का शिक्षण करते समय, काल काल म्हणजे बघा आपण म्हणतो ना भूतकाळ भविष्यकाळ, एक काल का शिक्षण करते समय एक व्यक्ती के दो चित्र दिखाए. एका व्यक्तीचे काय केले? दोन चित्र दाखवले. एक चित्र के प्रथम वर्ष म्हणजे पहिल्या वर्षाच पहिले पहिल्या वर्षा का और चित्र और जो अभी दिखाए, म्हणजे पहिल्या वर्षाचं एक चित्र दाखवलं आणि नंतरच्या आत्ताचं चित्र दाखवलं. और आप आप इन चित्रों के आधार पर उस व्यक्ति के वर्तमान और भूत में कैसा दिखता है, म्हणजे वर्तमान काळात तो कसा दिसतो आणि भूतकाळात कसा दिसत होता, उसकी आदतें इन इन बात पर आराम करते इस आप किसका प्रयोग कर रहे, म्हणजे तो वर्तमान. आता इथे काय म्हटलेलं आहे? त्याच्या आदत म्हटलेलं आहे. आदते, आदते म्हणजे काय? तो कसा वागायचा, भूतकाळात कसा वागायचा आणि आता कसा वागायचा. आता मग याला शिक्षणशास्त्र व्याकरण म्हटलं, निर्देशात्मक व्याकरण म्हणता येईल का, नियम आधारित व्याकरण म्हटलं जाईल का, संरचनात्मक व्याकरण म्हटलं जाईल? याला काय म्हटलं जाईल? शिक्षणशास्त्रीय व्याकरण म्हटलं जाईल. काय म्हटलं जाईल? शिक्षणशास्त्रीय व्याकरण असं म्हटलं जाईल. कारण इथे काय केलं जातंय, विद्यार्थी म्हणजे त्या माणसाची आदते म्हणजे एक शास्त्राचा आधार घेऊन तो पहिले कसा होता आणि आता कसा होता या संबंधी फरक आपल्याला तुलना करायची म्हणजे काय, शिक्षणशास्त्र व्याकरणाचा इथे उपयोग केला जात आहे. आता प्रश्न शेवटचा, प्रश्न शेवटचा बघा, वे कथन जो वे कथ हां वे कथन जो किसी कक्षा के विशेष पाठ्यक्रम या कोर्स, बघा कक्षा के विशेष पाठ्यक्रम कोर्स में अंत अंत में विद्यार्थियों द्वारा अर्जित ज्ञान कौशल्य और प्रवृत्ति का वर्णन करते वो क्या कहलाता है. म्हणजे काय, तुम्ही अध्यापन करताय तुमच्या कक्षात म्हणजे तुमच्या वर्गात आणि एखादा कोर्स म्हणजे क्लासमध्ये, नंतरून तुम्ही विद्यार्थ्याने काय अर्जन ज्ञान केलं म्हणजे कोणतं कौशल्य त्याच्यामध्ये आहेत, बरोबर आहे का नाही, कौचे कोणते कौशल्य त्याने मिळवले. म्हणजे आता मी तुम्हाला सीटेट शिकवतो, मी काय करतो तुम्हाला प्रश्न टाकतो, प्रश्न काय टाकतो, कशासाठी टाकतो, संख्यात्मक म्हणजे तुम्ही किती मार्क मिळवता यासाठी मी तुम्हाला टाकतो का, शिक्षणित शिक्षण प्रतिफल म्हणजे मी शिकवलं तुम्हाला, तुम्ही मा मी शिकवलं ना तुम्ही त्याचे उत्तर द्या यासाठी टाकतो का, अजिबात नाही. बुनियादी साक्षरता प्रतिफल याच्यासाठी टाकतो का, तर अजिबात नाही. अधिगम प्रतिफल म्हणजे तुम्ही अधिगम म्हणजे अधिगम म्हणजे काय लर्निंग केलं, काय शिकले, काय शिकले आणि काय नाही शिकले यासाठी मी काय केलं जातं तुम्हाला प्रवृत्ती का वर्णन करताय म्हणजे काय, कशासाठी मी तुम्हाला प्रश्न विचारतो का तुम्ही हे अधिगम केलं का, लक्षात घेतलं का, तुम्हाला समजलं का, यासाठी मी प्रश्न विचारतो, बरोबर आहे का नाही. का मला तुम्हाला किती मार्क आहेत, हं का नाही, मग मी कसं शिकवतो हे माझं कळायला पाहिजे यासाठी मी करतो का मूल्यमापन, अजिबात नाही. तर मी जे तुम्हाला कौशल्य शिकवलं, जे ज्ञान दिलं ते तुम्हाला अधिगम प्रतिफल म्हणजे काय, मी जे शिकवलेलं आहे त्याला तुम्हाला समजलं का, ते कौशल्य तुमच्यात अंगीकृत उक उतरलं आहे का, यासाठी मी काय करतो मूल्यमापन करतो. कुठलाही शिक्षक मूल्यमापन करतो, मीच नाही. बघा अशा प्रकारे सोपे प्रश्न असतात, समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बघा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा.